गुरुवार गुरुपौर्णिमा, दिनांक 10/7/2025, वेळ 12 वाजून 40 मिनिटांना सुरुवात झाली. महाराज सावध झाले 12 वाजून 40 मिनिटांना नामस्मरण. बघा किती त्या कल्याणासाठी आपल्या आज्ञा दिल्या, त्या कशा पद्धतीत भगवंत बोलत असते ते त्या गोष्टी आपण लक्षात घ्या जरा. देव बोलते ते आणि हे आपल्याला ऐकायला मिळतंय. अर्जुन आणि श्रीकृष्ण जसा संवाद महाभारतात होता तीच संवाद आपल्यासाठी भगवंतांनी दत्तप्रभूंनी ठेवलाय म्हणायला हरकत नाही. त्या जगाचं कल्याण करायसाठी शक्त्यांना सुद्धा पटायला लागलं, ह्या गोष्टी लक्षात घ्या. ज्याप्रमाणे मोरा छत्राचं वर्णन केलंय भगवंताने, हे लक्षात घ्या. ज्याप्रमाणे एखाद्या वृक्षाचा व्यास मर्यादित न राहता वाढत राहतो, त्याचप्रमाणे या ठिकाणी निर्मित असणारा भक्तिमय कल्पवृक्ष, कल्पवृक्षाची उपमा दिल्या भगवंतानी, कल्पवृक्ष सात्विक गुरुभक्तीतून गुरुसेवेतून वाढत राहील, ही भगवंताचं वचन आहे. चारी दिशेस हा प्रसारित होईल. आज तुम्ही आलाय, अजून काही दिवसानंतर बघा इथं काय स्थिती होणार आहे. चारी दिशेस हा प्रसारित होईल. गुरु मार्गातील गुरुचरण निर्मित असेल, गुरुचरण निर्मित असेल. पुढील काळात येथे असणारा भक्तिमय कल्पवृक्ष सात्विक भक्तास फलप्राप्ती देईल. सात्विकाला सांगितलं, त्या गोष्टी लक्षात ठेवा. जो भक्त या ठिकाणी गुरुनिश्चयी सेवा ठेवील अशा भक्तास गुरुकृपा प्रबळ प्राप्त होईल. जो भक्त माझ्या चरणाशी लीन होऊन जो सर्व भाव समर्पित करतो अशा भक्तास माझा कृपा, असा भक्त माझ्या कृपा दृष्टीस पात्र ठरतो, पात्र होतो. असंख्य विकाराच्या आज मानवी स्वभाव आहे ती सुद्धा भगवंतानी यामध्ये नमूद केलंय. बघा आज अनेक विकाराचा आहे, कलियुग आहे, कलियुगात असंख्य विकार आहे ती ही सुद्धा आपल्या भगवंताला कळते ती, त्यासाठी ही आज्ञा आल्या. आपण काय साधू संत म्हणून जन्माला येत नसतो, तर भगवंताने आज्ञा दिल्या. बघा असंख्य विकाराचा त्याग करून, हाच झाली ती विकार, पण त्यात काय सांगितलंय, असंख्य विकाराचा त्याग करून जो भक्त माझ्या भक्तीत लीन असतो अशा भक्तामध्ये माझी कृपा आशीर्वाद व कृपा दृष्टी सदैव असते. विकार जर सोडून पुन्हा जर तो भक्तीत आला तर त्याला सुद्धा भगवंताने हाताला धरायचं ठरवलंय, पण सात्विकतेनं आपण राहिलं पाहिजे. अनेकदा आज्ञा ऐका, विकार म्हणजे तुम्ही विकाराच्या नादाला लागू नका. विकाराचा जर असेल बघा अनेकदा असंख्य विकाराचा त्याग करून, त्याग केल्याशिवाय प्राप्ती असंख्य विकाराचा त्याग केल्याशिवाय आपल्याला परमेश्वर प्राप्ती होत नाही. असंख्य विकाराचा त्याग करून जो भक्त माझ्या भक्तीत लीन असतो, अशा भक्तामध्ये माझा कृपाशीर्वाद व कृपादृष्टी सदैव असते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. विकार त्यागून भगवंताच्या.